नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 5 Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या आपल्या या भागामध्ये आपण 71पासून तर 105पर्यंत वाक्य बघणार आहोत. आज आपला हा तिसरा भाग आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी संभाषणामध्ये स्वतःविषयी मी, मी, मला, माझ्या असे जे वाक्य मराठीमधून सुरू होतात ते कोणते आहेत ते आपण बघतोय. तर चला आपण लगेच सुरुवात करूया. मी एक चूक केली. तर या ठिकाणी मीसाठी आपण आय घेतलेला आहे. I did a mistake. बघा, केलीसाठी आपण घेतलेला आहे डीड आणि चूक या ठिकाणी मिस्टेक. तर या ठिकाणी मिस्टेक हा शब्द नाऊन म्हणून आलेला आहे आणि क्रियापद म्हणून डीड आलेलं आहे. लक्षात घ्या, मिस्टेक हे एक प्रकारचं वर्ब पण वापरलं जातं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नाऊनचा मिस्टेक या वर्बचा नाऊन म्हणून वापर झालेला आहे, हे पण आपल्या लक्षात असू द्या. पुढचं वाक्य, मी चुका करत असतो. I have been doing mistakes. तर या ठिकाणी हे जे वाक्य आहे हे रीतिवाचक वर्तमान काळात आहे. ज्या वाक्यामध्ये असतो हे शब्द शेवटी येतो. जसं की मी दररोज सायकल चालवत असतो. So I have been riding bicycle every day. तर हॅव बीनचा वापर होतो रीतिवाचक काळामध्ये. ठीक आहे. Have bin, had been हा रीतिवाचक भूतकाळामध्ये असतो आणि will have bin हा रीतिवाचक भविष्यकाळामध्ये असतो. तर रीतिवाचक हे सुद्धा तीन काळ आहेत. Have bin तर जी घटना पूर्वीपासून घडत आलेली आहे, आज पण घडत आहे, आधी पण घडत होती, तर ती घटना आपण रीतिवाचक काळामध्ये सांगत असतो. चला तर पुढचं वाक्य, हा माझा पहिला अनुभव आहे. This is my first experience. This is my first experience. तर एक्सपिरियन्स म्हणजे या ठिकाणी अनुभव. तर या ठिकाणी वाक्यामध्ये जे व्हर्ब आहे इज हे महत्त्वाचं व्हर्ब आहे. तर या ठिकाणी धिस सुरुवातीला आलेलं आहे. मी प्रत्येक वाक्यामध्ये आय सुरुवातीला येतो असं मी म्हणत आहे, परंतु हा माझा पहिला अनुभव आहे. ठीक आहे. तर म्हणून आपल्याला हे धिस दर्शक सर्वनाम आहे, हे आपल्याला अगोदर घ्यावं लागेल. This is my first experience. माझा पहिला अनुभव, my first experience. This is हा आहे. पुढचं वाक्य, मला परवानगी नाकारली आहे. Permission is denied to me. बघा, तर या ठिकाणी मी हे शेवटी आलेलं आहे मित्रांनो. तर काय नाकारलेली आहे तर ते सुरुवातीला आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. So permission is denied to me हे पॅसिव्ह रचनेचं वाक्य आहे मित्रांनो, नाही का? Permission is denied to me. तर पॅसिव्हमध्ये काय असतं, तर आधीच्या वाक्यातलं जे कर्म असतं तेच कर्ता म्हणून या ठिकाणी येत असतं. तर या ठिकाणी परमिशन नाकारलेली आहे हे कर्ता म्हणून आलेलं आहे. तर या ठिकाणी कोणाला नाकारली ते आपण शेवटी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया पुढचं वाक्य, मला मला तो काल बोलला. He told me yesterday. तर या ठिकाणी बोलला म्हणजे त्याने मला काल सांगितलं असं पण हे वाक्य आहे मराठीत, तर ते सुद्धा he told me yesterday अशा पद्धतीने होईल. त्याच्यानंतर मी काम करता करता खातो. I eat while working. पुढचं वाक्य आहे मी खाता खाता काम करतो. I work while eating. तर एखादी गोष्ट करता करता जेव्हा आपण असं म्हणतो नाही का, जसं इथं करता करता आहे, खाता खाता आहे, धावता धावता आहे, तर व्हाईल म्हणायचं आहे आपल्याला. बघा, काम करता करता व्हाईल वर्किंग, खाता खाता व्हाईल इटिंग, धावता धावता व्हाईल रनिंग, नाही का, बोलता बोलता व्हाईल स्पीकिंग. तर या ठिकाणी मग ते काय करतो ते आपण आधी घ्यायचं आहे. जसं की मी काम करता करता खातो, so I eat while working. मी खाता खाता काम करतो, तर या ठिकाणी I work, जसं की हे काम करतो शेवटी आहे तर आय नंतर वर्क आलं. नंतर या ठिकाणी खातो हे शेवटी आहे तर आय नंतर ईट आलं. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चला तर बघूया पुढचे वाक्य. पुढचं वाक्य आहे मी बोलता बोलता लिहितो. सो लिहितो हे आधी येईल आयच्या नंतर, I write while speaking. तर अशा पद्धतीचे हे वाक्य, हा एक पॅटर्न आहे, हा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. जसं की मी बोलता बोलता लिहितो, तर मी लिहिता लिहिता बोलतो असं पण आपण म्हणू शकतो नाही का. मी लिहिता लिहिता बोलतो, so I speak while writing असं ते वाक्य होईल. पुढचं, मी पूर्ण वेळ काम करतो. I work full time. हे सुद्धा साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. हेच वाक्य तुम्ही मगाशी रीतिवाचक वर्तमान काळात पण घेऊ शकता की मी पूर्ण वेळ काम करत असतो, मग I have been working full time असं ते वाक्य होईल. मी सर्व सेवा पुरवतो. I provide all services. हे सुद्धा साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये आय नंतर तुम्हाला डायरेक्ट वर्ब घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे हा अर्ज मी बनवला आहे. I have made this application. किंवा हा अर्ज मी लिहिला आहे. I have written this application. हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आय नंतर हॅव येतो आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप येतं. पुढचं वाक्य आहे मी त्या कॉम्प्युटरवर काम नाही करत. I don't work on that computer. I don't work on that computer. मी त्या लॅपटॉपवर काम नाही करत. I don't work on that laptop. मी त्या टेबलावर काम नाही करत. I don't work on that table. तर हे आपण थिंकिंग केलं पाहिजे की कुठल्या शब्दाला आपण रिप्लेस करून अजून असे वाक्य अनेक बनवू शकू. इथं तुम्ही आयला सुद्धा रिप्लेस करू शकता.
He doesn't work on that computer. तो त्या कॉम्प्युटरवर काम नाही करत. तर हीच्या नंतर आपल्याला डोंट न घेता डझंट घ्यावं लागेल, ही, शी या ठिकाणी, आणि एखाद्याचं नाव असेल तरीसुद्धा डझंट घ्यावं लागेल. पुढचं वाक्य आहे 83 नंबरचं, मला तिच्यासोबत काम नाही करायचं आहे किंवा नाही करायचं. I don't want to work with her. मला त्याच्यासोबत काम नाही करायचं. I don't want to work with him. मला गणेशसोबत काम नाही करायचं. I don't want to work with Ganesh. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे वाक्य आहे. जेव्हा आपल्याला काहीतरी करायची इच्छा नसते किंवा असते त्यावेळेला वॉन्ट वापरायचं आहे, नाही का. मला पाणी प्यायचं आहे. I want to drink water. I want to drink water. मला काम करायचं आहे. I want to work. मला काम नाही करायचं आहे. I don't want to work. मला पाणी नाही प्यायचं आहे. I don't want to drink water. तर या ठिकाणी टूला कुठलंही वर्ब जर जोडलं, मला धावायचं नाही आहे, I don't want to run. मला लिहायचं नाही आहे, I don't want to write. तर अशा पद्धतीचं वाक्य आपण लगेच दुसरं बनवू शकतो. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, मला टेबलवर मोबाईल दिसला. आता मला दिसला, I saw, एवढंच वाक्य आहे. मग टेबलवर काय दिसला किंवा कुठे काय दिसला हे नंतर. I saw a mobile on table, नाही का. मला तो ग्राउंडवर दिसला. I saw him on ground. अशा पद्धतीचं पुढचं वाक्य आहे. पण I saw हे कॉमन येणार आहे. म्हणजेच I saw काय, तर सब्जेक्ट प्लस V2, क्रियापदाचं दुसरं रूप. हा आहे साधा भूतकाळ. तर अशा पद्धतीचे हे मिक्स वाक्य आहेत. चला तर बघूया अजून पुढचे वाक्य. हे अतिशय सिंपल वाक्य आहे. मी सुधीर आहे. I am Sudhir. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी नवीन असाल, स्वतःचं नाव सांगायचं आहे. मी दिनेश आहे. I am Dinesh, नाही का. मी संगीता आहे. I am Sangeeta. तर हे या ठिकाणी प्रोफेशनल वे आहे मित्रांनो. बऱ्याच वेळेला आपण मायसेल्फ सुधीर असं पण म्हणतो, तर जास्त प्रोफेशनल आहे I am. तर हेच तुम्ही म्हणायचं आहे कुठेही. सो मी मुंबईत राहतो. I live in Mumbai. I live in Mumbai. जेव्हा आपण कुठेतरी राहतो, ठिकाणाचं नाव सांगतो, त्यावेळेला I live in या पद्धतीने म्हणायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मला डॉक्टर व्हायचं आहे. I want to be a doctor. जेव्हा आपल्याला काहीतरी व्हायचं आहे, आपली इच्छा व्यक्त करायची असते. मगाशी मी सांगितलं की I want to drink water, नाही का. I want to be a doctor. तर या ठिकाणी इच्छा व्यक्त करण्यासाठी आय नंतर वॉन्ट वापरायचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे आणि हे डेली यूजमध्ये आपण वापरत असतो. पुढचं वाक्य आहे, मला आईस्क्रीम खायची आहे. I want to eat an ice cream. तर या ठिकाणी I want to eat an ice cream असं हे वाक्य बनेल.
मला इंग्लिश बोलायला आवडतं. I like to speak English. मला इंग्लिशमधून बोलायला आवडतं. I like to speak in English असं म्हणू शकतो आपण. तर या ठिकाणी जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आवडते, नाही का, मला पोहायला आवडतं, I like to swim. तर या पद्धतीने आपण I like असं वापरायचं आहे, नाही का. मला लिहायला आवडतं, I like to write. मला वाचायला आवडतं, I like to read, नाही का. मला कादंबरी वाचायला आवडतं, I like to read novels. तर अशा पद्धतीने पुढचं वाक्य आहे, मला आता चांगलं वाटतं. जेव्हा आपल्याला फिलिंग काय वाटतं ते आपल्याला जर चांगलं वाईट आनंदी ज्या भावना असतील त्यानंतर आपल्याला I feel घ्यायचं. मला आता चांगलं वाटतं, I feel better now. तर अशा पद्धतीने मला आनंदी वाटतं, I feel happy. अशा पद्धतीने आपण पुढचं वाक्य बघूया. माझ्याकडे काही फळे आहेत. माझ्याकडे काही फळे आहेत. I have some fruits. आपल्याकडे काहीतरी असेल तर त्यावेळेला आपण आय हॅवने सुरुवात करायची आहे. माझ्याकडे काळा पेन आहे, I have black pen. तर ह्या पद्धतीने माझ्याकडे एक कार आहे, I have a car, नाही का, अशा पद्धतीने. तर या पद्धतीने मला एक मुलगा आहे, I have a son. मला एक मुलगी आहे, I have a daughter. तर ह्या पद्धतीने कोणाकडे काहीतरी असेल त्यावेळेला आपण I have वापरत असतो. चला बघूया पुढचे वाक्य. तर पुढचं वाक्य आहे, मी बसने ऑफिसला जातो. आता आपल्याला जिथं कुठं जायचं असेल त्यावेळेला आपण I go असं म्हणायचं आहे. I go to office by bus. तर बसने जातो तर बाय बस, बाय ट्रेन या पद्धतीचा शब्दप्रयोग करायचा आहे. बस आपल्याला माहिती, ट्रेन पण माहिती, पण त्याच्या आधी कुठला शब्द जोडायचा तर बाय हे महत्त्वाचं आहे. हां, आम्ही सायकलने शाळेत जातो, so I go to school by bicycle. तर अशा पद्धतीने आपण म्हणायचं आहे. मी दररोज सकाळी व्यायाम करतो. I do exercise daily morning, नाही का, किंवा every day morning. I do exercise every day. एखादं काम करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी डू हे वर्ब घ्यायचं आहे. I do exercise daily morning. मला काहीतरी करायचं आहे तर त्यावेळेला आपण डू वापरतो. मला वाटतं ही योग्य वेळ आहे. I think this is right time. I think this is right time. तर अशा पद्धतीने ह्या पद्धतीने आपण हे वाक्य आपल्याला बोलायचे आहेत. पुढचे वाक्य बघूया. मला तुझी मदत हवी आहे. I need your help. जेव्हा आपल्याला काहीतरी गरज असते त्यावेळेला नीड हे वर्ब घ्यायचं आहे आपल्याला, नाही का. I need some water, मला थोडं पाणी हवं आहे, नाही का. I need your help, नाही का. तर अशा पद्धतीने या पद्धतीने आपण हे वाक्य म्हणायचं आहे. पुढचं वाक्य आहे 96 नंबर, मला भूक लागली आहे. I am hungry. ज्यावेळेला भूक लागते त्यावेळेला आपण असं म्हणायचं, I am hungry. मला तहान लागली आहे.
नाही का? I am thirsty. किंवा मी तहानलेला आहे, I am thirsty. मी भुकेलेला आहे, I am hungry. तर ह्या पद्धतीने हे वाक्य आहे. मी थकलो आहे, त्यावेळेला आपल्याला म्हणायचं आहे I am tired. मी थकलो आहे, I am tired. मला थकवा आला आहे, I am tired. Same. तर ह्या पद्धतीने पुढचे वाक्य अजून बघूया. पुढचं वाक्य आहे मी दुखी आहे, I am sad. मगाशी मी सांगितलं की मी गणेश आहे, I am Ganesh. तर या ठिकाणी बघा, आय एमच्या नंतर तुम्ही जर शब्द बदलला तर तुमचं अनेक वाक्य त्या ठिकाणी तयार होतात. तर ज्या वेळेला आपण दुखी आहोत असं म्हणायचं असेल तेव्हा सॅड हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. पुढचं वाक्य आहे 100रावं, मी घाबरलो आहे, I am scared. तर या ठिकाणी I am scared हे आपल्याला घ्यायचं आहे. मी तुमचे खूप खूप अभिनंदन करतो, I congratulate you very much. I congratulate you very much. तर ह्या पद्धतीने आपण एखाद्याचं अभिनंदन करतो त्यावेळेला अशा पद्धतीचं वाक्य बोलायचं आहे. जनरली आपण समोरच्या व्यक्तीला कॉंग्रॅच्युलेशन एवढंच म्हणतो, परंतु हे पण आपल्याला बोलायचं आहे I congratulate you very much. यामुळे आपलं इंग्रजीचं जे काही सराव आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल आणि तितकी आपली बोलण्याची प्रॅक्टिस जास्त होईल. आपण मोजके शब्द वापरतो तर असं पूर्ण वाक्य जरी बोललं तरी आपला कॉन्फिडन्स वाढणार आहे. मित्रांनो, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. याला आपण काय एका शब्दातच संपवून टाकतो, thank you एवढंच. पण आपण असं म्हणायचं आहे की I am very grateful to you. I am very grateful to you. ग्रेटफुलच्या ऐवजी आपण थँकफुल पण म्हणू शकतो, नाही का? मी तुमचा हृदयापासून तुमचे आभार मानतो, नाही का? So I am thankful to you from bottom of my heart, नाही का? अशा पद्धतीने सुद्धा आपण म्हणू शकतो. वेगवेगळे वाक्याचे प्रयोग आपण करू शकतो. तर बोलताना आपल्याला अशा पद्धतीने बोलायचं आहे. थोडासा आपला इंग्रजीचा प्रभाव पण आपण पाडू शकतो. चला तर बघूया पुढचे वाक्य. पुढचं वाक्य आहे मी आपणास विनंती करतो, I request you, नाही का? किंवा मी सरांना विनंती करतो, I request you sir, असं पण आपण म्हणू शकतो, नाही का? मी स्पर्धेची चांगली तयारी केली आहे. सो आता बघा, हे वाक्याचा आपण काळ पण ओळखायचा आहे. जसं की इथं मी करतो, मी धावतो, मी पळतो, मी खातो असं वाक्य आहे. हे आपल्याला समजलं की साधा वर्तमान काळ आहे, सब्जेक्ट प्लस वर्ब डायरेक्टली. त्याच्यानंतर इथं मी केली आहे, नाही का, म्हणजेच काय तर पूर्ण वर्तमान काळ आहे. जिथं वाक्यामध्ये आहे आहे, एखादी क्रिया केली आहे असं जिथं असतं तिथं पूर्ण वर्तमान काळ असतो. एखादी क्रिया केली होती तिथं पूर्ण भविष्य पूर्ण भूतकाळ असतो. तर इथं केली आहे तर या ठिकाणी I have वापरावा लागेल आपल्याला आणि क्रियापदाचं तिसरं रूप. तर मी तयारी केली आहे, तर तयारी एखादी गोष्टीची करत असतो त्यावेळेला प्रिपेअर्ड हे वर्ब घ्यायचं आहे आपल्याला.
नाही का? एखादी डिश बनवायची असेल आपल्याला तर तेव्हासुद्धा आपण प्रिपेअर्ड म्हणू शकतो. एखाद्या कामासाठी आपण तयारी केली असेल तर तेव्हासुद्धा आपण प्रिपेअर्ड म्हणू शकतो की तयारी केली आहे. तर इथं तयारी कसली आहे? तर इथं तयारी आहे स्पर्धेची. कशी केली आहे? वेल म्हणजे चांगली. हां, कशासाठी? तर स्पर्धेसाठी. सो फॉर कॉम्पिटिशन, स्पर्धेची. So I have prepared well for competition. I have prepared well for speech competition, वक्तृत्व स्पर्धेसाठी, नाही का? जे कोणती कॉम्पिटिशन असेल. I have prepared well for chess competition, बुद्धिबळाच्या कॉम्पिटिशनसाठी. तर ते नावसुद्धा आपण या ठिकाणी इथं टाकू शकतो. So I have prepared well for the program, मी कार्यक्रमासाठी चांगली तयारी केली आहे. तर या ठिकाणी स्पर्धेच्या ऐवजी कार्यक्रम असेल, पण वाक्य मात्र तुमचं परीक्षेसाठी असेल. I have prepared well for examination, नाही का? बोर्डाच्या परीक्षेसाठी असेल I have prepared well for SSC, HSC, जी कोणती एक्झाम असेल ती आपण या ठिकाणी नाव टाकू शकतो, नाव पुढे त्याचं टाकू शकतो ज्या परीक्षेचं आहे. तर अशा पद्धतीचं हे वाक्य पण आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बोलण्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण जी सगळी वाक्य घेतली ती आयपासून सुरू होणारी आहेत मित्रांनो, परंतु मराठीमधलं जे वाक्य आहे ते कधी कधी आयपासून सुरू नाही होत, ते मीपासून सुरू होतं, मला पासून सुरू होतं किंवा माझ्या अशा शब्दापासून सुरू होतं. तर हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. पुढचं वाक्य आपल्याला घ्यायचं आहे, पुढच्या महिन्यात माझी मुलाखत आहे. बघा इथं माझी आहे, तर आता इथं माझी हे मध्येच आलेलं आहे. तर मराठीमध्ये काय होतं मित्रांनो की मला इथं जोर द्यायचा आहे, जोर द्यावासा वाटतो की पुढच्या महिन्यात, म्हणजे मला पुढचा महिना महत्त्वाचा वाटतोय, म्हणून मी आधी काय बोलणार, पुढच्या महिन्यात माझी मुलाखत आहे, बरोबर आहे. जर मला कोणी विचारलं तुझी मुलाखत कधी आहे, तर मी सहज सांगेल की माझी मुलाखत पुढच्या महिन्यात आहे, तेव्हा मी माझी मुलाखत वाक्याच्या सुरुवातीला घेईल. हे आपल्या भाषेवर अवलंबून असतं, नाही का. तर माझी मुलाखत पुढच्या महिन्यात आहे किंवा पुढच्या महिन्यात माझी मुलाखत आहे हे तर सारखंच झालं, परंतु इंग्रजीमध्ये तसं नाही आहे. इंग्रजीमध्ये आपल्याला आय सुरुवातीला घ्यावाच लागेल, सुरुवातीला आपल्याला आय घ्यावा लागेल. So I have an interview next month. तर हा फरकसुद्धा आपल्याला माहिती असायला हवा, नाही का. तर I have an interview next month. तर या ठिकाणी अशा पद्धतीचे जे वाक्य आहेत मित्रांनो हे आपण बघितलेले आहेत. हे 105 वाक्य आहेत, आपण 3 भाग घेतलेले आहेत की आयपासून सुरू होणारे वाक्य. हे सगळे वाक्य जर तुम्ही पाठ केले मित्रांनो, सहज आपण हे दैनंदिन संभाषणामध्ये बोलू शकतो. आणि हे वाक्य तुम्ही नक्की वहीमध्ये लिहून काढा किंवा बोलण्याचा तुम्ही सराव करा. हे वाक्य तुम्ही स्वतःशी सुद्धा बोलू शकता. जितके जास्त आपल्याला ही रचना समजून घेता येईल. याच्यामध्ये मी काळ पण एक्सप्लेन केलेले आहेत, जसं की कुठला काळ आहे, साधा वर्तमान असेल, पूर्ण वर्तमान काळ असेल. आपल्या यूट्यूबवर प्लेलिस्टमध्ये ग्रामरच्या प्लेलिस्टमध्ये आपण काही काळ सांगितलेले आहेत, सर्व प्रकारचे काळ सांगितलेले आहेत, तर ते काळसुद्धा तुम्ही एकदा बघा, त्याचा स्टडी करा आणि प्लेलिस्टमध्ये जे काही व्हिडिओचे दैनंदिन संभाषणाचे जे भाग केलेले आहेत ते भागसुद्धा तुम्ही सगळे आवर्जून बघा. तुम्हाला नक्की त्या इंग्लिश स्पीकिंगसाठी नक्की त्याची मदत होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. शेवटचं वाक्य हे स्क्रीनवर व्हिजिबल नव्हतं, ते आता व्हिजिबल आहे. पुढच्या महिन्यात माझी मुलाखत आहे. I have an interview next month. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.